नांदेडमध्ये महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळतेय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पीए बालाजी खतगांवकर निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. त्यांनी मुखेड विधानसभा मतदारसंघावर दावा करत थेट भाजपचे विद्यमान आमदार तुषार राठोड यांना आव्हान दिले. खतगावकरांनी मुखेडमधून निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे आणि मुखेडमधून परिवर्तन रॅली काढत त्यांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. यावेळी महायुतीला उमेदवार निवडून येणं महत्त्वाचं आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
मुखेड आणि कंधार विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी बालाजी पाटील खतगांवकर विधानसभेसाठी उमेदवार आहे. महायुतीला उमेदवार निवडून येणे आता महत्त्वाचं आहे आणि यापूर्वीचे आमचे जे आमदार महोदय आहेत त्यांच्याशी आमचं कुठलं वैर आणि बैर नाही आहे, ते सुद्धा आमच्या जवळचे फॅमिली मित्र आहेत. परिस्थिती मराठवाड्याची आपण अभ्यास करा, इथं महायुतीला यश येणं फार महत्त्वाचं आहे.